नाशिकच्या के. के. वाघ विद्यालयातील मुलींच्या वसतिगृहात एका 19 वर्षीय विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समजतंय. घटनास्थळी आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश खैरनार यांच्यासह पोलीस फौज फाटा के. के. वाघ विद्यालयात दाखल झाला असून घटनास्थळी पोलीस पाहणी करीत आहे. नेमकी हे आत्महत्या आहे की दुसरं काही आहे याचा तपास पोलीस करीत आहे. मुलींच्या नातेवाईकांना घटनेची माहिती मिळताच के. के. वाघ विद्यालयात नातेवाईकांनी गर्दी करीत संबंधित विद्यालयातील अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचे काम सुरू आहे. अस्मिता संदीप पाटील, वय वर्ष 19, राहणार सटाणा, जिल्हा नाशिक असे आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव आहे. अस्मिता पाटील हिने आत्महत्या कोणत्या कारणावरून केली हे अद्याप कळू शकले नाहीये. पुढील तपास आडगाव पोलीस ठाणे करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
मी संदीप केशवराव पाटील. माझी मुलगी अस्मिता ही सकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी इथं आलेली आहे काय. त्याच्यानंतर हे सांगताय की ती कॉलेजला गेली. कॉलेज आल्यानंतर 3:30 वाजता इथं रूममध्ये आली. मला 3 वाजून 43 मिनिटांनी मुलगी मला फोन करते, माझ्याशी बोलते. त्याच्यानंतर यांची हजेरीमध्ये ॲबसेंटी दाखवते काय आणि रात्री सुसाईड केले असं दाखवलेलं आहे. यांनी आम्ही येण्याच्या, आम्हाला निरोप देण्याच्या अगोदर यांनी ते दरवाजा तोडून आणि सिव्हिलला पोचून दिलं.
दरवाजा तोडून
सिव्हिलला पाठवून दिलेलं आहे.
सुसाईड नोट जी आहे ती यांनी यांना गायब केलेली आहे.
गाळ केलेली.
हा, या मॅनेजमेंटने गायब केलेली. बाळासाहेब वाघ यांच्या संस्थेचे ते समीर वाघ, कोण ते वाघ आहेत ना, यांनी हे केलेले काय. हा, हे मिळत नाही, यांना
जोपर्यंत हे मिळत नाही आम्हाला तर तर
आम्ही जाणार नाही.
अटक होत नाही तोपर्यंत सुसाईड नोट आम्हाला हवी. हा हा
पालकांपासून एक रुपया कमी घेत नाही. पॅसेज मध्ये फोटो नाही आहेत, कॅमेरे नाही आहेत.
आणि यांच्यावर आत्महत्येत प्रवृत्तीचा गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही हा, आणि सीसीटीव्ही फुटेज आम्हाला हवे आहेत काय.
सीसीटीव्ही
हा, के.
कोणतं कॉलेज आहे?
के. वाघ कॉलेज.
कुठं बोलली ती बाई?
हा,
पाय दिसत
अहो, दरवाजामध्ये काहीच नाहीये तिथं, डायरेक्ट दिसतच नाही काही.
चला तुम्ही, तुम्हाला दाखवतो आम्ही की त्या रूम मधून खाली वाकून पाय पाय काय एक वस्तू दिसत नाही आणि ते सांगता पाय दिसत होते म्हणे काय.
डायरेक्ट झोपून दिसत नाही तिथं ते काय.
तुमच्या मुलीने इथले
हा, मागच्या वर्षी ऍडमिशन घेतलेले.
मागच्या वर्षी
कोणत्या इयरला ऍडमिशन घेतले?
हा, आता सेकंड इयरला आहे ती.
सेकंड इयरला.
इंजिनिअरिंग.
हा, इंजिनियर.
अतिशय आली ती.
डिपार्टमेंट येण्याच्या अगोदर यांनी दरवाजा तोडलेला आहे का.
दरवाजा तोडून टाकलेला आहे.
बरं.
डिपार्टमेंट कमीत कमी डिपार्टमेंट आम्ही येणे, आम्ही 100 किलोमीटर होतो समजून घ्या. मला तर आणि मला प्रत्येक वेळा या मॅडमचा कॉल असतो, ही क्लासला चालली, ही मावशीकडे चालली असा कॉल असतो. आणि काल ही गोष्ट घडल्यानंतर मला कॉल सुद्धा नाही यांचा काय.
सर, मुलींच्या वसतिगृहामध्ये CCTV कॅमेरे लावणे हे शासनाने बंधनकारक केलं आहे.
पॅसेज मध्ये सुद्धा असतात.
काहीच नाही आहे. हे सगळं जी जी अधीक्षिका बाई आहे तिचं कारस्थान आहे. मुलगी हजर असताना हिने ॲबसेंट दाखवलेलं आहे. सगळ्या याला जबाबदारी बाई आहे. बाईवर कार्यवाही तात्काळ व्हावी एवढी आमची
आणि मॅनेजमेंटवर.
पोलीस प्रशासनाला विनंती.
आणि मॅनेजमेंटवर.
तुमचं नाव?
मी मुलीचा काका आहे विजय.